नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. पीएम किसान योजनेचा लाभ अपात्र शेतकऱ्यांनी सुद्धा उचलल्याचे निष्पन्न झालं आहे. अशा शेतकऱ्यांचा परतावा जमा करण्यासाठी राज्यातील चौतीस जिल्ह्यामध्ये चौतीस स्वतंत्र बचत खाती या ठिकाणी तयार करण्यात आलेले आहे आणि यांचा परतावा वापस घेण्यासाठी प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेसाठी बँक खाते उघडण्यास मान्यता देण्याबाबत हा महत्त्वपूर्ण जी आर आलेला आहे.
शासनाने प्रधानमंत्री kisan samman nidhi yojana या ठिकाणी सुरू केली आहे. सदर योजनेसाठी केंद्र शासनाने निर्गमित केलेल्या सविस्तर मार्गदर्शक सूचनानुसार यांच्या स्तरावर महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार हमी योजनेच्या धर्तीवर एक व सदर योजनेसाठी राज्यस्तरावर स्थापन करण्यात येणाऱ्या प्रकल्प संनियंत्रण कक्षाच्या खर्चासाठी एक अशी दोन स्वतंत्र बचत खाती Central Bank of India Pune या बँकेमध्ये उघडली आहे. सद्यस्थितीत कृषी आयुक्तालयाने अन्वये सदर योजनेअंतर्गत जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी यांच्या कार्यालयाकरता जिल्हास्तरावर योजनेच्या प्रशासकीय निधीसाठी प्रत्येक जिल्ह्यासाठी एक याप्रमाणे चौतीस जिल्ह्यासाठी चौतीस स्वतंत्र बचत खाती आणि आयुक्त कृषी यांच्या स्तरावर सदर योजनेअंतर्गत अपात्र लाभार्थ्याकडील परतावा रक्कम जमा करण्यासाठी एक स्वतंत्र बचत खाते उघडण्यासाठीचा प्रस्ताव या ठिकाणी शासनाकडे सादर केलेला आहे. आता शासन निर्णय पाहूया. तर शासन निर्णय असा आहे की केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या प्रशासकीय खर्चासाठी जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कार्यालयाकरता जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी यांच्या नावे जिल्हा स्तरावर सेंट्रल बँक ऑफ इंडिया या बँकेमध्ये प्रत्येक जिल्ह्यासाठी एक याप्रमाणे चौतीस जिल्ह्यासाठी चौतीस स्वतंत्र बचत खाते उघडण्यास मान्यता देण्यात येत आहे. तसेच सदर योजनेअंतर्गत अपात्र लाभार्थ्याकडील परतावा रक्कम जमा करण्यासाठी आयुक्त कृषी यांच्या स्तरावर आयुक्त कृषी नावे यांच्या Central Bank of India Pune येथे एक स्वतंत्र बचत खाते उघडण्यास मान्यता देण्यात येत आहे. उपरोक्त परिच्छेद दोन आणि तीन येथील बचत खाते उघडण्यास खालील अटी व शर्ती यांच्या अधीन राहून मान्यता देण्यात आली आहे. तर प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत जिल्हा स्तरावर योजनेच्या प्रशासकीय निधीसाठी उघडण्यात येणाऱ्या बचत खात्यातील रकमेचा वापर हा त्याच प्रयोजनार्थ करण्यात यावा. सदर खात्यासाठी मेकर म्हणून जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी यांच्या कार्यालयातील लेखाधिकारी असतील आणि चेकर म्हणून जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी असतील हे सांगण्यात आलेलं आहे. आता जे शेतकरी पीएम किसान योजनेचे अपात्र आहेत अशा शेतकऱ्यांचा परतावा जमा करण्यासाठी हे आता स्वतंत्र बचत खाते या ठिकाणी निर्मिती केलेली आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या अपडेट मिळवण्यासाठी आता चॅनलला सबस्क्राईब व शेअर करा.